नमस्कार मित्र मैत्रिणींनो, Rani's Recipe तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण मस्त की वेगळ्या प्रकारचे बटाटे वडे बनवतो. त्यासाठी बघा तीन बटाटे उकडून घेतले, त्यात कांदा टाकायचा आहे, हळद, मीठ, मसाला मस्त टाकून घ्यायचा, आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर, कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आणि जसे आपण बटाटे वडे करतो तसंच करायचं. इथं टॅमॅटोचे मस्त चकत्या करून घेतले, त्यात थोडंसं मीठ भुरभुरायचं आहे आणि छानपैकी आता जसे आपण वडे करतो ना तसेच आता बघा गोल वडे करायचे. आणि इथे बघा छानपैकी आलं लसूण पेस्ट टाकून घेतले आणि छान मिक्स करून घ्यायचे. आता दोन टॅमॅटोच्या चकत्या घ्यायच्या, त्याच्या मधोमध हा बटाटा वडा केला आहे ना तो टाकून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये, म्हणजे आपण बटाट्याचा तो पीसेस केलेत ना ते करून घ्यायचे. आता इथे बघा असं बॅटर करून घ्यायचं आहे, तर बेसन पीठ घ्यायचं आहे, हळद, मीठ, हिंग, मसाला वगैरे टाकून घ्यायचा आहे आणि छानपैकी त्या बॅटरमध्ये हा बटाटा वडा करून घ्यायचा. आता आपण हे तळून घ्यायचं आहे, तेल कडून घ्यायचं, गरम गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये कडकडे गरम करून तेल तेलामध्ये हा बटाटा वडा टाकून घ्यायचा. एक वेगळ्या प्रकारचा बटाटा बटाटा वडा आहे. लहान मुलांना मधल्या वेळेची भूक लागते किंवा आपल्याकडे पाहुणे आले किंवा आपल्याकडे कधी नाश्त्याचा कंटाळा असतो, पण आपण झटपट होणारा पदार्थ आहे, करून बघा. रेसिपी आवडत असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मस्त की झालेलं आहे, मग या खायला. सजवून दाखवलं आहे, नक्कीच कमेंट करून सांगा आणि बनवून बघा. छान रेसिपी असतात माझ्या शॉर्ट लॉंग, तुम्ही जाऊन बघू शकता. माझ्या वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्यांच्या रेसिपी असतात, कुठल्याही प्रकारची रेसिपी टाकत असेल तर नक्कीच जाऊन बघू शकता. चल तर मग या मस्त की टोमॅटो बटाटा वडा खायला. रेसिपी खूप छान हा स्नॅक्सचा पदार्थ आहे, बघा नक्कीच करून.